निसर्गाला जोडणारी तुमची आमची ही भारतीय संस्कृती. हिंदू संस्कृतीतील प्रत्येक सण हा निसर्गाला जोडणारा, निसर्गाचं संवर्धन करा ही शिकवण देणारा. त्या साखळीतला आजचा नागपंचमी हा सण. या नागपंचमीच्या सणाच्या निमित्तानं प्रत्येक घराघरातील महिला ही या सर्पराजाची पूजा करत असते. खरं म्हणजे काय सापाची जाऊन पूजाच करावी असा काही संकेत नाही आहे, पण या निमित्ताने शेतकऱ्यांचा मित्र असलेला आणि निसर्ग साखळीतील अत्यंत महत्त्वाचा घटक असलेला हा सर्पराज, हा नागराज याचंही संवर्धन व्हावं हाच या सणाच्या मागचा हेतू आहे. आणि हा हेतू लक्षात ठेवून या सर्पराजाच्या संवर्धनासाठी नागपंचमीच्या सणाचं आयोजन आपल्या संस्कृतीने केलेलं आहे. या सणाच्या निमित्तानं सगळ्या भारतात वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं हे पूजन केलं जातं, परंतु महाराष्ट्रात आणि त्यातही मराठवाड्यामध्ये या सणाच्या निमित्तानं सगळ्या मायमाऊल्या आपापल्या घरासमोर, आपापल्या शेतामध्ये उंच झाडांवरती अत्यंत उंच असे झोके टांगतात आणि या उंच झोक्यांवरती मस्तपैकी उंच आनंदाने असे झोके घेतात. हे झोके घेत असताना एक झोका सुखाचा, एक झोका दुःखाचा ही आयुष्याची शिकवण देणारा हा उंच झुला त्यांनाही या हिंदोळ्यावरती झोके घेत घेत सुखाची आठवण करून देतात. आयुष्यही असंच असतं, हे अशाच आनंदाने जगत असतं, हे सांगणारा हा सण. या सणाच्या सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा.